कर्ज आहे महिंद्रा बँकेचा आहे विट्ट विश्वेश्वर बँकेचा आहे एवढ्या सगळ्या बँकांची मी आत्तापर्यंत क कर्जाच्या रक्कम भरतो आहे व्याज भरतो आहे मुलाचे शिक्षण मी थांबवलेली आहे त्या पैशा अभावे ही चेअरमनच्या सगळ्यांच्या डॉ निदर्शनास मी आणून देण्याचा प्रयत्न करतोय परंतु ते जाणून बुजून दुर्लक्ष करतायत उलट ते इतरांना कुणाला तरी मदत केल्याचा एवढा मोठा आव आणतात परंतु जी खरंच आमची मागणी आहे जे कारखान्याकडं आमचं पेमेंट आहे जे पेमेंट त्यांनी वरून आणून निवडणुकीच्या कामासाठी वापरलेलं आहे खर्च केलेला आहे मग आज आम्ही आमरण नोपोषण सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी चालू केलं होतं त्या आमरण नोपोशांचा आज सोळावा दिवस आहे परंतु प्रशासन अजिबात लक्ष देत नाही जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे आणि हे केलेल्या भ्रष्टाचाराला अपहाराला खतपाणी घालण्याचं काम जाणून बुजून हे प्रशासन करत आहे अभिजित पाटील यांच्याकडून तुमच्याकडे कोण सांगावं घेऊन पाटील का अजि जी, अभिजित पाटील अजिबात मग आमच्याकडे आलं नाहीत कारण मी आत्ताच काय ह्याच्यातून ऐकायला मिळालं की त्यांना ते विमानतळाचं उद्घाटनाला वगैरे गेले परंतु आज त्यांनी केलेल्या एवढ्या मोठ्या अपहाराबद्दल त्याने मी आमरण उपोषण करतो आहे आज माझा सोळावा दिवस आहे माझी तब्येत अत्यंत बिघडत चाललेली आहे प पाणी पिलेलं पाणीसुद्धा पचत नाही उलटी होते डॉक्टरांनी ॲडमिट होण्याचा सल्ला दिला आहे परंतु जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी उपचारसुद्धा घेण्यास नकार दिलेला आहे आणि अभिजित पाटलाला विमानतळाचं उद्घाटन करायला वेळ आहे परंतु विरोधात केलेल्या अपराधाच्या बाबतीत मी सोळा दिवस उपोषण करतो आहे परंतु माझ आमच्याकडं लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही ही एक खेदाची बाब आहे का, का तुम्हाला आयुक्त तर याने केलेल्या पा म्हणजे पाणी खतपाणी आहे त्यांना पाठीशी आहे आणि ह्या आयुक्तांनी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी संगणमताने आफार केला आहे असं मी पहिल्यापासून जे आरोप करतोय आरोप त्या आरोपात शंभर टक्के तथ्य आहे आणि ह्याची खरंच इन्क्वायरी व्हायला पाहिजे आणि जर मा आज माझा सोळावा दिवस आहे माझी तब्येत वर बिघडत चालली आहे जर प्रशासनानं जर लक्ष नाही दिलं तर मी रात्रीचा एक मेल लिहून मी जर अजून एक चार दिवस मी वाट बघणार आहे नाहीतर वीस प्राशन करून ह्या साखर आयुक्ताच्या दारात इथंच मी आत्महत्या करणार आहे हे सुद्धा मी प्रशासनाला आवर्जून सांगू इच्छितोय बाहेरून कर्ज काढले कर आहे का माझं बाहेरून क सगळं माझ्याकडं ॲक्सिस बँकेची शी सीचं कर्ज आहे महिंद्रा बँकेचं आहे विठ्ठ विश्वेश्वर बँकेचं आहे एवढ्या सगळ्या बँकांची मी आत्तापर्यंत क कर्जाच्या रक्कमा भरतो आहे व्याजं भरतो आहे मुलाची शिक्षण मी थांबवलेले आहे त्या पैशा अभावे की चेअरमनच्या सगळ्यांच्या डॉ निदर्शनास मी आणून देण्याचा प्रयत्न करतो आहे परंतु ते जाणून बुजून दुर्लक्ष आहेत उलट ते इतरांना कुणाला तरी मदत केल्याचा एवढा मोठा आव आणतात परंतु जी खरंच आमची मागणी आहे जे कारखान्याकडं आमचं पेमेंट आहे जे पेमेंट त्याने वरून आणून निवडणुकीच्या कामासाठी वापरलेलं आहे खर्च केलेला आहे एवढा मोठा भ्रष्टाचार केला आहे तो आम त्याच्यासाठी आम्ही सोळा दिवस झालं आमरण उपोषण करतोय परंतु ते जाणीवपूर्वक इकडे दुर्लक्ष करत आहेत आज आमचे वडील सोळा दिवस झाले उपोषण करतात तरी सुद्धा चर्मननी दखल घेतलेली नाही जे शासनाकडून आणलेली ते ते पैसे चर्मननी निवडणुकीच्या कामात त्या पैशाचा साखर आयुक्ताच्या संगणमताने आभार केलेला आहे तेच पैसे आमच्या हक्काचे पैसे आम्ही मागतोय तरी सुद्धा चर्मन द्यायला नकार करतायत आता वडिलांची परिस्थिती आमच्या वडिलांची परिस्थिती दिवसेंदिवस डाऊन होत चालली ह्याबद्दल माझं एकच मत आहे शर्मननी लवकरात लवकर आमचा मुद्दा निकाली काढून पैसे द्यावे